नमस्कार. ठाणा जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहत आहेत. पुढच्या 20 तारीखला, या येणाऱ्या 20 तारीखला ठाणे आणि Mumbai या ठिकाणच्या लोकसभेच्या निवडणुका म्हणजे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आणि या मतदान प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त मतदान कसं व्हावं किंवा जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनाने आपापल्या स्तरावर वेगवेगळे प्रयत्न सुरू केलेले आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, यांना BLOचे अधिकार दिलेले आहेत. आणि त्यामुळे या पदाधिकाऱ्यांनी सोसायटीतला प्रत्येक सभासद जो मतदार आहे त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, त्यांनी मतदान करावं आणि आपल्या सोसायटीतील 100% मतदान कशा प्रकारे होईल त्यासाठी प्रयत्न करावे. ही जबाबदारी सोसायटीचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, मानद सचिव असतील यांना दिलेली आहे आणि त्यांनी ती पार पाडायची आहे. आपल्या सोसायटीतील प्रत्येक मतदाराने म्हणजे 100% मतदान होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी पदाधिकाऱ्यांनी करायच्या आहेत आणि यातून मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मतदान कोणाला करतील, कुठच्या पक्षाला करतील याविषयी याच्याशी काही संबंध नाही. जास्तीत जास्त मतदान म्हणजे 100% मतदान व्हावं हा यामागचा उद्देश आहे. ज्या सोसायटीचे सभासद 100% मतदान करणार आहेत, म्हणजे ज्या सोसायटीमध्ये 100% मतदान होणार आहे अशा सोसायटीचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात येणार आहेत. आणि म्हणून आमच्या गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना, सभासदांना विनंती करतो की त्यांनी या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपल्या सोसायटीतील 100% मतदान कसं होईल याची दक्षता घ्यावी. त्यासाठी सर्व प्रकारची मदत जिल्हाधिकारी कार्यालयातून किंवा जवळच्या मतदान अधिकाऱ्यांकडून किंवा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनकडून आपल्याला देण्यात येईल. आपल्याला काही अडचण असेल तर आपण नक्की जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक निर्णय अधिकारी किंवा फेडरेशन संपर्क साधावा. या बाबतीत सर्व प्रकारची मदत आपल्याला केली जाईल. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आपल्या सोसायटीतील प्रत्येक मतदाराने मतदान करावं, मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या सोसायटीतलं 100% मतदान कसं होईल याच्याकडे कटाक्ष द्यावा, लक्ष द्यावा आणि ते करून घ्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार, जय हिंद.